नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर सर्वात पहिले मी तुम्हाला माझे इंट्रोडक्शन देणार आहे. तर माझे नाव आहे करुणा आणि माझ्या चॅनलचे नाव आहे स्पर्श केक. तर आपल्या चॅनलवरती केकचे व्हिडिओ हे भरपूर आहे, पण त्यासोबत मला भरपूर असे मॅसेज येतात की मॅडम, तुम्ही केकच्या व्हिडिओसोबत तुमची ब्लॉगिंगसुद्धा आमच्याशी शेअर करा. त्यामुळे आता खूप दिवसांनी असा विचार केला की का आपण ब्लॉगिंगसुद्धा केकच्या व्हिडिओसोबत केली तर छान आहे, कारण ब्लॉगिंग करणे हा माझा छंद आहे, म्हणजेच माझी हॉबी आहे. त्यामुळे म्हटलं आता केकच्या व्हिडिओसोबत इथून पुढे आपल्या चॅनलवरती ब्लॉगिंगचे व्हिडिओसुद्धा येणार आहे. तर केक तर खूप छान असे मी बनवतेच, आता त्यासोबत मी व्हिडिओ कसे बनवणार आहे, काय बनवणार आहे हे मला आणखीन खरंच काही माहिती नाही, पण खूप सुंदर सुंदर असतील याची तर मी गॅरंटी देते. माझ्या जीवनात काय घडामोडी चालू आहे, काय मी करते, हे सर्व दिवसभराचे मी व्हिडिओ मी बनवून मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणार. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching and happy baking. Bye.